नमस्कार, मी उमेश आणि आज आपण तासगाव नगर परिषदेची जी काही निवडणूक आहे ती पूर्ण झालेली आहे. मतदान आता स्टॉप झालेलं आहे, टायमिंग संपलं आहे, परंतु आमदार रोहितदादा पाटील यांचा गट जो आहे तुतारी पक्षाचा हा या ठिकाणी उभा राहिलेला आहे, जेणेकरून त्यांना एक विचार होता की उद्या निकाल आहेत आणि या निकालाचा जी काही उत्साह होता याच्या विरजण पडल्यासारखं दिसून येत आहे. तर ज्या काही कार्यकर्ते आहेत कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया आपण घेऊयात. दादा नमस्ते, नाव?
नमस्ते. प्रतीक अर्जुन पाटील.
बरं, कसं वाटतंय निवडणूक कशी झाली?
अतिशय चांगलं वाटतंय आणि शंभर टक्के निकाल आमच्या बाजून लागणार आहे हे आम्हाला कॉन्फिडन्स आला आहे. आणि माजी नगराध्यक्ष अमोलनाना शिंदे हे सात नंबर वार्डातून उभारलेले, हे शंभर टक्के गुलाल घेऊनच येणार आहेत, ह्याची गॅरंटी आहे आम्हाला.
बरं, नगराध्यक्ष पद आता दादांच्या गटात येईल?
हो, ही शंभर टक्के येईल.
बरं, किती जागा निवडून येतील वाटतंय?
येत्याच बऱ्यापैकी सगळ्या गाड्या जागा येतीलच. हो,
म्हणजे साधारणपणे सगळ्या येतील.
सगळ्या येतीलच.
बरं, आता उद्या निकाल नाहीये, उद्या जो कोर्टानं निर्णय दिलेला आहे एकवीस डिसेंबरला मतमोजणी, याचा काय आपल्या परिणाम पडतोय असं वाटतं?
हां, नाही, परिणाम नाही आहे, पण कसं आहे, उद्याच घेतला असतं तर ते उत्सुकता अजून वाढली असती आणि आनंद पण झाला असता. लवकर हे हे मत निकाल लागणार आहे हे बघून.
बरं, काय काय वाटतंय, प्रतिक्रिया काय आहे की का निकाल का असा केला असेल, थांबवला असेल?
काय आता बी जे पी सरकार आरक्षणमुळे जरा वाढवलं असेल इकडे तिकडे, त्यांचा आता कसं आहे जरा मतदानात बी घोळ वाटतोय, म्हणजे निकाल फुट टाकायला का कारण आहे हे पण पाहिजे माणसानं, महत्त्वाचं आहे.
हा, ते महत्वाचं काय असं वाटतंय का? बरं, आता काय आता काय त्याचा परिणाम आपल्या निकालांवर पडेल?
लोकांनी कळलं पाहिजे ना काय झालं. नाही पडणार नाही, पण काय सांगू शकत नाही सरकार का आता काय करेल ते.
बर बर,
फक्त सेफ सेफ्टी पाहिजे. हा म्हणजे लगेच झाला असतं तर आणि आनंद झाला असता आणि उत्साह झाला असता आणि पटकन कळालं पण असतं.
म्हणजे एवढा वेळ होतोय यामध्ये.
वेळ हां हे नको होतं.
हा हा, बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
हां, thank you.
आणि काका बोला, नाव?
मी मनोज हनुमान शिंदे,
बर
प्रभाग सातमध्ये अमोल नाना, लुगडे मॅडम आणि सावंत मॅडम हे आमचे उभा आहेत आणि या आमच्या तिन्ही सीटा आमच्या वार्डात चांगल्या मताने निवडून ये- येतील आणि आमचा गुलाल असणार हे याची खात्री आहे आम्हाला.
बर, म्हणजे रोहित दादा पाटील गटाचा झेंडा आहे तो नगरपालिकेत फडकतोय.
आम्हाला खात आम्हाला खात्री आहे त्याची. आमच्या वार्डात तर आम्ही पूर्ण क्षमतेनं काम केलेलं आहे, चांगलं केलं आहे, लोकांनी सहकार्य केले चांगलं, चांगल्या पद्धतीने आम्ही निवडून येऊ.
बर बर बर, ठीक आहे, धन्यवाद.
माजी गृहमंत्री स्वर्गीय आर आर आबा पाटील यांचा फोटो नगरपालिकेत शंभर टक्के लागणार आहे तर लागणार आहेच.
ठीक आहे,
हां,
काढलेला फोटो लागणार.
बर.
आर आर आबांचा फोटो काढला किंवा आता ह्या टायमाला आर आर पाटलाचा फोटो लागणार.
फोटो हा नगरपालिकेला लागणार आणि झेंडा पण लागणारच.
चांगल्या मत.
ह्या वेळेला आबांचा फोटो हा नगरपालिकेत लागणारच, कारण इत- इतके वर्ष ह्या दहा वर्षात जो काय गोंधळ झालेला आहे रस्त्यांचा किंवा कचरा किंवा काय, हा इथनं पुढे होणार नाही आणि या वेळेला रोहित दादांचा पॅनल येणार ही आम्हाला पूर्णपणे खात्री आहे.